भारतातील सर्वात महाग घड्याळांची माहिती. पहिला घड्याळ आहे पाटेक फिलिप ग्रँड कॉम्प्लिकेशन्स. पाटेक फिलिप घड्याळे भारतात अत्यंत प्रतिष्ठित आणि महाग मानली जातात. ग्रँड कॉम्प्लिकेशन्स मॉडेल किंमत लाखो रुपयांपासून सुरू होऊन कोटींच्या रेंजमध्ये जाऊ शकते. दुसरं महाग घड्याळ आहे ऑडमार्स पिग्युटचे रॉयल ओक. ऑडमार्स पिग्युटचे रॉयल ओक मॉडेल्स भारतातील एक अत्यंत महाग आणि लोकप्रिय घड्याळ आहे. काही व्हेरियंट्सची किंमत पन्नास लाख रुपयांपेक्षा जास्त असू शकते. तिसरं महाग घड्याळ आहे रॉलेक्स डायटोना. रॉलेक्स हा एक अत्यंत प्रतिष्ठित ब्रँड आहे आणि त्याची डायटोना मॉडेल भारतात खूप महाग आहे. याचे किमती तीस लाख रुपयांपर्यंत जाऊ शकतात. चौथं घड्याळ आहे रिचर्ड मिलचे आर एम छप्पन्न झिरो दोन सॅफायर मॉडेल. भारतात एक अतिशय महाग घड्याळ आहे. याची किंमत पन्नास लाख रुपयांपेक्षा जास्त आहे. पाचवं घड्याळ आहे वॉशेरॉन कॉन्स्टिकचे ओव्हरसेस. वॉशेरॉन कॉन्स्टिकचे घड्याळही भारतात महाग असतात. त्यांचे ओव्हरसेस मॉडेल्स आणि खास लिमिटेड एडिशनचे घड्याळे चाळीस पन्नास लाख रुपयापर्यंत असू शकतात. ही होती भारतातील सर्वात महाग पाच घड्याळे. जर यापैकी एखादा घड्याळ तुमच्याकडे असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. Thank you.